देणार नाही आमच्या मागण्या मान्य करा खाली करा आमच्या मागण्या मान्य करा खाली कामगार आयुक्त कामगार आयुक्त कामगार मंत्री कोण म्हणता देणार नाही आमच्या मागण्या मान्य करा पुढच्या खाली करा अरे कोण म्हणत देणार नाही आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा कामगारांच्या नावाने मायुती सरकारचा कामगारांच्या नावाने भ्रष्टाचार करणारा मायुती सरकारचा कामगार मंत्री हे कामगार आयुक्त कामगार मंत्री ठिकाणी भांडी वाटप वडावण हिरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत हे एकच आंदोलन आहे अनेक वेळा आंदोलन केलं सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला पण प्रशासन झोपी गेलेलं आहे कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लुटमार करत आहे असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरं या ठिकाणी ठेकेदार थे साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं चोर कोणाला म्हणलं चोर कोणी करायला सगळं जगाला माहित आहे पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करणं तुम्हाला अधिकार दिले नाही आम्ही कुठल्या प्रकारचे गैर केलं नाही आणि तुम्हाला सांगतो कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरं कामगार शोधा म्हणलो तरी देखील आता भांडी बाग वाटप याच्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे ठेकेदार करीत आहे दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर कर्मचारी करीत आहेत म्हणून या आंदोलनाला आंदोलनाच्या माध्यमातून शेवटच्या इतारा आम्ही इशारा देतो की एकतीस तारखेला एकतीस जुलै रोजी आमच्या संघर्ष महा समितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदान करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहायक कामगार जो रिटायरमेंट आहे त्याला तिथे आतमध्ये अडकून ठेवून आत्मदान आत्म करू असा इशारा देतो काय मागणी कामगार न्याय मिळाला पाहिजे हे भोगस कामगार असं आमचं आमचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायला ते मोफत दिलं पाहिजे कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब आणि अप्पर आयुक्त यांना आम्ही प्रत्येक वेळेस साहेब यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिले कामगार मंत्री कुंडलकर साहेब यांना निवेदन दिली त्या निवेदनाची दखल घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस काम बांधकाम कामगाराची समिती चौकशी समिती लावून सहा जणांवर फक्त खोटे नाटक आहेत म्हणून है त्यांच्यावर गुन्हे दाखल केले परंतु बाराशे पाचशे अठ्ठावन्न लोकांचे ज्यांनी खाडाखोड करून ते वीस पंचवीस वर्षाचे कामगार मिलेले असताना त्यांचे एक्कावन्न पन्नास पंचावन्न वय कसं दाखवून दोन लाख चौतीस हजाराचा लाभ कसा घेता येईल असं या कार्यालयात मोठा बारा लाख बारा कोटीच्या आसपास मोठा घोटाळा झाला पाहिजे झालेला आहे त्याची हो सखोल चौकशी जोपर्यंत शासन करत नाही आणि ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही चौकशीची त्या संदर्भात आम्ही लढा प्रतिशे देणार आहे आणि येत्या एकतीस तारखेला एकतीस सात तारखेला आम्ही सामूहिकरित्या आमचे जे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती वन्यक्य समर्थ समिती आहे ती सर्वजणांचे आम्ही सात जणांचे पदाधिकारी आहे सामूहिकरित्यापणे पण सहाय्यक कामगार आयुक्तालय समोर त्यांच्या समोर कॅबिन मध्ये आत्मदहनाचा आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तो आत्मदहनाचा पवित्र आम्ही हाती घेतला सर्वस्वी त्याला जबाबदार शासन आणि सहाय्यक कामगार काम आयुक्त कामगार मंत्री आणि अप्पर कामगार आयुक्त सर्वस्वी जबाबदार असतील याची मी जाणीव आहे जय भीम जय महाराष्ट्र